दिवाळीची खरेदी करण्यासाठी आम्ही गेलो होतो डीमार्टला, पण तिथे गेल्यानंतर समजलं की आज भरपूर गर्दी आहे, कारण संडेचा दिवस होता, सगळेच लोक डीमार्टला गेले होते असं वाटत होतं. पण दिवाळीचं भरपूर असं कलेक्शन डीमार्टला आलं होतं. तर सकाळच्या नाश्त्याला मी आज मस्त खोबऱ्याची चटणी, त्यासोबत फुगलेल्या छान फ्लफी झालेल्या अशा इडल्या बनवल्या आहेत. तर छान नाश्ता झाल्यानंतर लगेचच जेवणाची तयारीला सुरुवात केली. छान अशा तांदळाच्या भाकऱ्या करून घेते. आज संडेचा दिवस आहे, नॉनव्हेजचा बेत आहे, तर मस्त भाकऱ्या करते. त्यासोबत आहे अंडा करी, कारण भाऊ फिश खात नाही म्हणून त्याच्यासाठी अंडा करी बनवले. सोबतच आमटी आहे, भात आणि आमच्या सगळ्यांसाठी मस्त पापलेट फ्राय असा संडेचा मेनू होता. आणि त्यानंतर कायरू आईस्क्रीम घेऊन आली आमच्यासाठी.
हे जे तू
काय आणलं कायरा?
मी आणले Ice cream.
काय आणलं? Thank you.
ते आता मी ना गाडी ठेवते.
आईस्क्रीम बाउलमध्ये काढल्यानंतर लगेचच ती ट्रे घेऊन गेले आणि तिच्या मागे बघ उर्वी लगेचच धावत चालले, कारण तिलासुद्धा आईस्क्रीम फार आवडतं.
उर्वी बघ, उर्वी. ए मला दे, मला, ए मला दे. उर्वी, एक आहे. एक आहे, एक आहे, एक आहे, एक आहे.
आता हे दे.
Thank you.
ए दे, तू मला दे. एक आहे, एक आहे, एक आहे, एक आहे.
उर्वी हा बघ तुझ्या, हा बघ.
आ, हवा, आ. खाली पकडायचं, खाली पकडायचं, खाली बस सोनू, खाली बस.
बशा खाली बशा. तर छान अशी आईस्क्रीमची पार्टी चालू आहे आमची. आणि त्यानंतर कायरा निघाली आहे तिच्या घरी. ती निघाली आहे बघितल्यावर उर्वीसुद्धा लगेच आम्हाला बाय बाय करून चालली आहे. मामा मामी किंवा आई बाबा आले तरी उर्वी खूप खुश होते, कारण तिला बाहेर पडायला मिळतं आणि त्यांच्यासोबत जायलासुद्धा आवडतं.
बाय कर मम्माला, बाय कर.
ये बाबू मम्माकडे येते. बाय मामी. बाय.
ए तुझे चोपडा घे.
ये, चला मी जातो, बाय बाय.
मी आणली.
मी जातो, टाटा.
मामा मामी निघाले आणि तिला घेऊन नाही गेले म्हणून उर्वीला थोडंफार रडू आलं. तर थोडा वेळ आम्हीसुद्धा आराम केला आणि त्यानंतर लगेचच डीमार्टला जायला निघालो. तिथे गेल्यावर उर्वी भरपूर खुश झाली, कारण तिला भरपूर असे टॉयजसुद्धा दिसले, बॅट बॉल दिसले. तर तिला असे छोटे छोटे टॉयज घेतले आणि त्यानंतर बाकीची खरेदी केली आणि त्यानंतर शॉपिंग झाल्यावरती आम्हीसुद्धा घरी जायला निघालो. चलो बाय बाय.